तुमचं नाव काय?
पांडुरंग महादेव क्षीरसागर.
बर, पांडुरंग महादेव क्षीरसागर.
हं.
इथं किती दिवसापासून राहताय?
इथं झालं चाळीस वर्ष.
चाळीस वर्ष.
हं.
चाळीस वर्षात घरकुल तुम्हाला कधी आलंच नाही का?
घरकुलाचं नाव वासपूसच नाही तर काय त्याचं घरकुलाचं.
इत इत अं, बावडा ग्रामपंचायतमधनं तुम्हाला कोणी इथं सांगा येत नाही का, स्कीमा बिमा असतात ते?
घरकुल नाही, स्कीम नाही. एका माणसाला बसलेले चार चार घरकुल आहे ते एका ग- ग- घरात. आता सुनाला हाय, लेकाला हाय, सासूला हाय, एका घरात चार चार आहे ती.
तो का?
बापाला हाय, लेकाला हाय, चार चार घरकुल आहे ती. पण असे कुणाला नाही ती. इथं आळीत आम्हाला कुणालाच घर करणार. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये हे घरकुल बसलेलं आहे कुंडीबा कोळ्याला.
हा.
तेवढं एक घरकुल आहे आमच्या आळीत बघा.
तो का?
हा, एकच घरकुल आहे एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये.
अहो, आता शासन एवढ्या योजना राबवतंय गोरगरिबांसाठी. ह्या योजनेत जे काय तुमचे ग्रामपंचायत सदस्य असतील त्यांनी हे योजनेसंदर्भात तुम्हाला सांगायला पाहिजे ना की स
आ, कोणाची योजना? आमची ग्रामपंचायतच बावड्याला आहे स- सध्या.
नाही नाही, बरोबर आहे, बावडाच ग्रामपंचायत आहे, पण तुमचे ग्रामपंचायत सदस्य असतात ना.
नाही नाही, आहे की योजना. हा, आहे की आता मेंबर हे.
बर, त्यांनी जो मेंबर आहे ह्या वार्डाचा त्यांनी तर येऊन सांगितलं पाहिजे ना तुम्हाला, बाबा असं असं आहे.
काहीच माहित होत नाही आम्हाला. आले घरकुल कुठलं काय, जेव्हा इथं आता हे कोण आलं गेलं सांगितलं घरकुल बाबा आलंय.
आता काय झालंय, पंतप्रधान आवास योजना सर्वे चालू आहे.
हा हा
तो सर्वे आप आपण सुद्धा करू शकतो आणि मोबाईलवर.
भरलाय की ते बी.
तो फॉर्म भरलाय का तुमचा? कोण आलतं इथं भरायला तुमचा फॉर्म?
भरलाय. हे राजू गोखरे.
राजू गोगरे इथं आलते फॉर्म भरायला.
हा, म्हणजे आम्हाला येईना म्हणून त्यांना बोलवून घेऊन त्यांच्याकडून भरला.
बर, फॉर्म भरलाय का?
भरला की.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे. म्हणजे तुमचा तरी फॉर्म फक्त भरलाय.
हा, भरलाय.
बर, ठीक आहे. हे आज झाली आजची गोष्ट, पण ह्याच्या अगोदर?
हा, ह्याच्या अगोदर बघा घरकुलाचा वासपूस सुद्धा नाही.
बर, ह्याच्या आधी कधी
चाळीस वर्षात आम्हाला भिताड पडलंय म्हणून सुद्धा आम्हाला लाभ नाही कशाचा. ग्राम नाही नाही, आम्ही आता नदीच्या हिथं कड्याला हाय, पण आता पुराचं पैसे आलं तर म्हणजे भिताड सुद्धा पडलंय असं म्हणायचं.
बेतार पडलं होतं काय तुमचं? हा हा.
मला काही सुद्धा मिळणार नाही आम्हाला ग्रामपंचायत.
होय ना?
हा,
ह्याच्या अगोदर कागदपत्र दिली, सर्वे झालं?
सगळं केलंय काला. मी अपंग आहे, अपंगाची मला सायकल भेट नाही म, इंदापूरला.
बर,
त्याच्याकडून मी कितीच आबादलो. ग्रामपंचायतनी लोकांना बटनाच्या सायकली वाटले ते तरी मला काय हांडेलची सुद्धा सायकल मिळेना.
अवघड आहे. मग तुम्ही एक पहिले पाठपुरावा.
आ, कोणाकडे जाता पाठपुरावा?
हा, अपंग. अं,
पाठपुरावा कोणाकडे जायचं? ग्रामपंचायत मध्ये मागावी सायकल का पंचायत समितीला मागावी सायकल?
हा
मी अपंग आहे, आता मला तुम्ही आला ये म्हणलं बाहेर जाऊच वाटतं की ब पण काय सायकलच कुठलं भेटना.
हा हा.
आता कोणत्या पुढाऱ्याला मागावी का अधिकाऱ्याला मागावी?
हम्म. मग ह्या संदर्भात तु- तुमची कुणी अं, दखल वगैरे घेत नाही का?
काय नाही, कोणी दखल घेत नाही, काय नाही.
शौचालयाची काय ग परिस्थिती इथं?
शौचालय नाही. आता इथं ग्रामसभा झाली तेव्हा आमच्या गावात मी डुंगणाने सरकत जाऊन त्याला अर्ज दिलाय त्या पावशे मॅडमला.
बर
मला हागायला संडास नाही.
बर.
हा, हागायला संडास नाही, पाठपुरावा. आता ही तर ग्रामपंचायत झाली तेव्हा मी हे दिलाय त्यांना.
ग्रामपंचायत अं, त्या दिवशी ग्रामसभा होती इथं.
त्या दिवशी अर्ज केलाय मी.
ग्रामपंचायत अं, स- ग्रामसभा
आता ग्रामसभाच झाली, दुष्काळ काय भांडणं लागले कोणाचे, मी आलो होता निघून. आता काय करायचं, संडास सुद्धा नाही मला इथं.
वादावादी झाली, महत्वाचा विषय तसं राहतात.
काय काय मग काय आता कुणाला संडास नाही तर बरेच संडास आता जी ग्रामपंचायतने पहिली दिली ती संडास ते जवळजवळ नव्याण्णव टक्के बंद पडले.
हा
ते काय त्याचा दोन भांडी टाकून उपयोगच झाला ना ना संडास आता बंद. बाया ह्या का रस्त्यावर बसते, ते बसायची सुद्धा पंचायत झाली संडासला.
अहो पण तसं नाही, तुमच्या गावाला स- सार्वजनिक स्वच्छतेमधनं शौचालयावर खर्च दाखवतात.
हा, आता कुणाला आता ऐका,
ऐका की, ऐका, सा- सार्वजनिक स- पैसे दाखवतात तुमच्याकडे, खर्च दाखवतात.
आता कुणाचा खर्च आणि कुणी घेतला हे त्या आम्हाला एवढं आहे का माहिती ज्ञान?
नाही नाही नाही, बिलं काढली जातात ग्रामपंचायत मधनं तो गणेशवाडीसाठी.
आता हे बिल कोण काढत असतेली काय आम्हाला एवढं माहितच नाही ना.
नाही नाही, म्हणजे खूप गंभीर समस्या आहे महिलांची.
हा, आता ह्या का मी चार वर्ष झालं माझी बायको संडास उचलती, मला संडास नाही.
हम्म हम्म.
महत्वाचा मुद्दा. मी किती तर वेळा बघितलं, पण त्या दिवशी पावशे मॅडमला अर्ज केलाय.
हा हा हा
आता कवा झालं तर मला जाता येत नाही, मी जातो बावड्याला ह्याला पाठपुरावा आता कोण करायचं सांगा मला.
हा बघू बघू आपण ब- तुमच्या ह्या स- ह्याच्यावरती काय मार्ग निघतो त्यातनं बी आपण बघूया.
बघू.
पण सध्या आता तुमचा सर्वे झाला ही चांगलीच गोष्ट आहे. बरं, सर्वे तरी केला नशिबाने आलते तरी, पण ह्याच्या आधी तुम्ही म्हणता असं लय सर्वे झालं पण आम्हाला काय घरकुल मिळालं नाही.
हा हा, नाही नाही नाही, घरकुलच नाही मला भेटलं बा.
ठीक आहे तुम
आता ही बी ह्या का ही गाववाल्याने बांधलं, ही देवा इथं बसून मी काय पदरने बांधलं नाही घर बी.
हां हां
ह्यांनी तिथं देवा घ्यायचं होतं, माझं आपलं एवढं पाच पानं होती त्यात राहत होतो माझं हेच.
हां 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 तुमच्याकडे स्वतःची जागा तर आहे म्हणताय तुम्ही, मग तुम्हाला घरकुलचा सर्वे चाललाय, ते सर्वे करण्यासाठी तुमच्याकडे ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, तुमचा ग्रामपंचायत सदस्य इथं आले नव्हते का?
हाय हाय हाय. नाही आहे कोणाला.
कोणीच माहिती तुम्हाला द्यायला दिली ना आतापर्यंत?
दिले नाही.
बरं, मग तुम्ही ग्रामपंचायत कधी जाता का नाही बावड्याच्या?
जातो की.
मॅडमला घरकुल माग मागता का नाही?
दखलच घेणार ती.
बरं,
हा, दखलच घेणार ती.
का दखल घेत नाही तुम्ही? मतदान तर करता की.
माझं मतच बुडवलं. माझं वडील मेले त्या टायमाला मत होतं.
हा,
वडील मेले की मला मेले जमा केले त्यांनी.
तो का तुम्हालाच मेल्यात जमा केलं जिवंत असून?
हा, जिवंत असताना.
आयला कमालच आहे बाबा ग्रामपंचायतीची.
मग लय
हा, म्हणजे जिवंत माणसाला मेल्या जमा केलं.
जमा, माझं मतच बुडवलंय.
होय ना?
सुरेश घोगरे उभा होता त्या टायमाला, हर्षभाऊ उभा होता त्या टायमाला मत येत होत.
आता तुम्ही एकटं राहता का ह्या झोपडीत?
माझा मुलगा आहे, माझी सून आहे, माझं नातू आहे, ते काय.
ह्या सगळे तुम्ही ह्या घरात राहता का?
हा, हेच.
होय.
हा,
घराची फार वाईट अवस्था आहे की आता पावसात इथं पाणी सगळं साचतं, मग कसं काय हो?
मग लय इतकं पाणी होतंय सर, एवढं पाणी, इतकं पाणी होतं ते.
आता मध्ये पाऊस झाला तेव्हा पाणी किती होतं?
तुम्हाला तुमच्या घरामध्ये पाणी शिरले ते काय मदत बिदत काय
कोण करायला लागले हो?
काहीच करत नाहीत का?
हम्म, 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 हम्म.
तुमच्या अं, विठ्ठल गोगरे ग्रामपंचायत सदस्य आहेत की?
आग bye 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 bye. Vitthal Gogre आपसावराती.
होय.
हा, तुम्ही माझ्याकडून टेप करून घ्या आणि ते तुमचं तुमचं उघड करून दावा.
नाही नाही, पण येत नाहीत का तुमच्याकडे, फिरकत नाहीत का?
मग
आमचं काम आहे ते.
नाही नाही.
तुम्हाला घरकुल नाही जाऊन आमचं काम आहे.
हा होय की.
तुम्ही वंचित राहिलाय, त्यांची त्यांची जबाबदारी आहे.
हा होय की.
ते तुमच्या वार्डा सदस्य आहेत, त्यांनी तुमच्या घराची जबाबदारी घेतली पाहिजे व्हिडिओपर्यंत.
हा हे तर घेतले पाहिजे.
आम्ही तुमचा व्हिडिओ शासनाच्या माणसांपर्यंत पोहोचवायचं काम करतोय.
बरोबर आहे.
आता आम्ही तुमचा सर्वे इथनं करून जाणार.
हा हा
तुमचा सर्वे झाला की तुमचा व्हिडिओ त्यांना दाखवणार, ही अशी माणसं आहे ती, ह्यांना घर बांधा जागा आहे पण ह्यांना शासनाने घरकुल दिलेला नाही.
हा होय की नाही. हा दिलेलं नाही तुम्ही.
हा, आतापर्यंत कुठला लाभ दुसऱ्या योजनेचा मिळाला का?
काय नाही.
काय नाही. बरं बरं, ठीक आहे. अं, मावशी नाव काय तुमचं?
राणी भीमराव गोडसे.
राणी भीमराव गोडसे.
गोडसे.
गाव तुमचं?
गणेशवाडी.
गणेशवाडी.
हम्म.
बरं, आता गणेशवाडीमध्ये किती दिवसापासून राहताय?
वीस वर्ष झाली.
बरं, आता पंतप्रधान आवास योजनेचा सर्वे आहे.
हम्म.
ती सर्वे मागेल त्याला घर घरकुल द्यायचं असं त्या सर्वेचं उद्दिष्ट आहे. तर ते सर्वेची माहिती सांगायला तुमच्याकडं सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक कोण आलते का?
नाही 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 नुसती म्हणते फॉर्म भरायचं, पण आमचं आज आई आजारी असल्यामुळे आम्ही काय लक्ष दिलं नाही.
ग्रामपंचायत सदस्य तुमचं कुणीच नाही आलं, लक्ष दिलं नाही.
हम्म.
बरं, आता फॉर्मची मुदत काही दिवसापूर्वी संपली होती, पण आता ती मुदत वाढवून दिली.
संपलं. हम्म.
ही तुम्हाला सांगाय कोण आलं का तुमच्या दारापर्यंत?
नाही नाही नाही.
बरं, ही सर्वे मोबाईलवरती कराय. तुमच्यापाशी अँड्रॉइड मोबाईल आहे का मावशी?
हम्म.
तुमच्यापाशी अँड्रॉइड मोबाईल नाही.
नाही, बारका.
हातात बाई मोबाईल हातात द्या, मोबाईल दाखवा. आता ह्या तुमच्यापाशी हे मोबाईल आहे बारका, त्याच्यामुळे तुमच्याकडे मोठा मो मोबाईल ना सर्वे करा करण्यासाठी.
हम्म. नाही नाही नाही.
बरं, तुम्हाला स्व घर बांधण्यासाठी शा स्वतःची जागा आहे का?
हाय.
जर शासनाने तुम्हाला घरकुल मंजूर केलं तर ग घर बांधण्यासाठी तुम्हाला स्वतःची जागा आहे ना?
हा. हाय.
हाय. बरं, ठीक आहे. तुमचे मिस्टर वगैरे काय करतात?
रानात शेतीत आहेत.
मजुरी करतात.
हम्म.
बरं बरं बरं
ग्रामसेवक आले नव्हते का तुमच्याकडे इथं विचारायला?
नाही, आम्ही पंधरा दिवस झाले इथं नाहीच तर.
ग्रामसेवक आले नाहीत का पंधरा वीस दिवसा बरं पंधरा दिवसापूर्वी अगोदर कधीच आले नाहीत का?
नव्हते. हम्म. नाही.
आले असली तर कोणास
बरं.
का?
नव्हते घरी.
बावड्यातली तू अं, कुठली ग्रामसेवक वगैरे किंवा सरपंच, उपसरपंच इकडे कधी येत नाहीत का तुम्हाला?
आले असतील पण आम्ही तीन आठवडा झाला घरी नाही.
नव्हतीच ना? कुठल्या योजना असल्या, सरकारी योजना आल्या, काय काय प्रकरण आली, ह्याची माहिती सांगा. तुम्हाला कोण येत नाही का इकडे?
पण आम्ही इकडे कडाव असल्यामुळे आमचं एवढं येत नाही.
ही सहा महिन्यापूर्वी चालू आहे योजना, ही सहा महिन्यापासून.
मला कोण सांग सांगते ते पण असं एवढं
तुमच्या गा- गावातली माणसं त्यांना सांगते ती.
नाही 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 गावातली माणसं सांगणं वेगळं, पण सरकारी अधिकारी
सरकारी अधिकारी कोण आला नाही का जबाबदारीनं?
नाही नाही
घर आता उदाहरणार्थ ही जबाबदारी दिली कोणाकडे? तुमचे ग्रामपंचायत सदस्य आहेत त्यांच्याकडे दिली.
नाही कोण आलेलं.
बरं, ग्रामपंचायत सदस्यांनी काय केलं पाहिजे?
ग्रामसेवकाकडे
इथं येऊन तुम्हाला सांगितलं पाहिजे ना.
सांगितलं पाहिजे.
बरं, ग्रामसेवक आहेत त्यांनी सुद्धा तुम्हाला येऊन इथं सांगितलं पाहिजे की असा असा सर्वे चालू आहे, तुम्ही फॉर्म भरा म्हणून.
नाही नाही.
नाही ना, आता पण कोणी सांगितलं? बरं बरं ठीक आहे. बरं थांबा.
पत्र्याची आवश्यकता घ्या आणि त्याच्यात नाव टाकत आहे.
नाव काय?
हा, रणजित सुनील कांबळे.
रणजित सुनील कांबळे. बरं, तुम्ही गणेशवाडी गावचं
गाव.
हा, रहिवासी आहे.
रहिवासी आहे. किती व- दिवसापासून इथं राहताय?
एक फार आज आजोबा पंजोबापासून इथं राहतो आम्ही.
एक दहा एक वर्ष झालं.
नाही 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 आ- पिढ्या ना पिढ्या.
हा, जास्त त्यापेक्षा पिढ्यान पिढीच राहतो.
पिढ्यान पिढ्या.
हां.
बरं, तर अं, पंतप्रधान आवास अं, योजनेचा आता सर्वे चालू आहे.
हां.
हे बावडा ग्रामपंचायत हद्दा हद्दीमध्ये गाव येतं गणेशवाडी.
हां. हां.
तर इथं सर्वे का चालू आहे, त्या सर्वेची माहिती सांगायला तुम्हाला ग्रामसेवक, इथले ग्रामपंचायत सदस्य, सरपंच वगैरे कोण आले होते का?
ग्रामपंचायत सदस्य, सरपंच.
आलतं एकदा घेत- घेतलेली मीटिंग, पण ते मीटिंगच बरखास्त झाली ती.
ग्रामसभेची मिटिंग घेतली होती, त्याच्यातच तुम्हाला सांगितलं.
हां. हां.
ते म्हणत नाही मी, ग घरो
घरोघरी आले
नाही, घरी
ग
होते का तुमच्याकडे कोणी विचारायला?
घरोघरी कोण आलं नाही.
घरोघरी येऊन तुम्हाला कोणी माहिती वगैरे सांगितली?
कोणच कोणीच कोणीच आलं नाही.
बरं, पंतप्रधान आवास योजनेचा सर्वे जो आहे तो आपल्याला मोबाईलवरती सुद्धा करता येतो आणि तो मोबाईलवरती कसा करायचा ही जबाबदारी ग्रामपंचायत सद- स- अ, सरपंच, अ, उपसरपंच, परत तुम्हाला सांगतो ग्रामसेवक आणि तुमचे सदस्य ह्या वार्डाचे.
हं. हां. हं.
तर सदस्यांनी तुम्हाला घरी येऊन सांगाय कसा सर्वे करायचा ते. कोण आले का?
नाही सांगितलं, कोणीच नाही आलं.
कोणीच नाही आलं.
हं.
तुमच्याकडे सर्वे करण्यासाठी अँड्रॉइड मोबाईल वगैरे आहे का?
आहे.
बरं, परंतु तुम्हाला माहितीच नाही कोणी दिलेले, त्याच्यामुळे तुम्हाला करता येऊ शकत नाही.
माहीत नाही. हां.
बरं, आता तुम्हाला घरकुल नाही, बरोबर?
हं.
किती आता हे तुमचं पत्र्याचं घर आहे, तुमचंच आहे का?
हां, पूर्ण माझंच आहे.
बरं, ठीक आहे. अं, तुम्हाला स्वतःची जागा वगैरे आहे का?
हा, ही स्वतःचीच आहे.
स्वमालकीची जागा आहे.
हा, सोमाली.
बरं, तुम्ही घरकुलासाठी कधी पाठपुरावा ग्रामपंचायतकडे केला होता का?
हा, आताच केलेला आहे.
बरं बरं, त्यांच्याकडनं काय येतं आहे उत्तर, काय अपेक्षित आलं?
हं. काय अजून तरी काय हेच घेतलेलं नाही त्यांनी, दखलच नाही.
दखलच घेतली नाही कोणती? बरं, अं, तुम्ही ग्रामपंचायत इथले सदस्य आहेत, त्यांना कधी बोलला का विठ्ठल गोगरेंना की बाबा आम्हाला अडचण आहे काय आहे?
हां. ते भेटतच नाहीत, जेव्हा जाईल तेव्हा कोण इकडे तिकडं कोण वगैरे वगैरे असंच असतं त्यांचं.
म्हणजे मॅडमच तास दीड तास फक्त ग्रामपंचायतीवर काम करते.
आ, नाही नाही हो ठीक आहे,
ग्रामसभा ग्रामसभा झाली का तुमच्या गावात कधी?
हा, झालते ना.
चालते.
होती का?
हा, होते पण अं,
अं, ताई, अं, तुमची काय काय मागणी आहे आता?
एकदा झाली, त्याची पूर्व सूचना दिली नव्हती.
काय घरकुल बांधकाम चालू करायचं, पूर येतो नदीला काय.
हां, नदीला पाणी आल्यावर काय होतं?
घरात पाणी सगळं सगळं पाणी होतं.
होय होय, कारण गेल्या वेळेस पण अं, तुमच्या घरामध्ये प्रचंड प्रमाणात पाणी घुसून नुकसान झालं होतं.
हो का?
आता घरकुलाची गरज आहे ना तुम्हाला?
गरज आहे.
बरं बरं ठीक आहे. मावशी काय नाव?
रंजना बबन खंडागळे.
बरं, आता हे पाठीमागचं घर तू कोणाचं आहे, तुमचंच आहे का?
हे आमचंच आहे.
बरं, अं, पंतप्रधान आवास योजनेचा सर्वे चालू आहे आता.
हां हां हां
ज्याला जागा आहे पण घर अं, घर नाही, अशा लोकांना ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सर्वे करायचा आहे आणि ते सर्वे मोबाईलवरती आहे.
हं, हं, हं.
तर ती तुम्हाला त्या संदर्भात माहिती सांगण्यासाठी ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, तुमचं ग्राम ह्या वार्डाचा स- सदस्य ते आलते का माहिती सांगाय कोण तुम्हाला?
नस नाही नाही, काय कोणी नाही ते आधी सांगा.
कोणीच नाही आलं. बरं, तुमच्यापाशी आता मा माहिती भरायसाठी अँड्रॉइड मोबाईल आहे का?
नाही नाही, तसलं नाही काय, आमची शाळाच नाही तर.
तस शाळाच नाही, बरोबर आहे.
हम्म
बरं, आता तुम्हाला घराची प्रचंड गरज आहे.
हम्म हाय की.
बरं, आता इथं गेल्यास पाऊस आला तर पाणी कुठपर्यंत साचलेलं?
पाणी मग शाव काही सगळं ओलच हाय. काय करायचं?
सगळं सगळं ओलंच होतं.
हा, हे काय बघा की, काय त्यात खोट आहे का?
बर बर.
हा हा हो.
नाही नाही नाही, दिसतंय ना ते आणखी ओलं ओलावाच आहे ती.
आणि ह्या का वाला हाय, ह्या का चारी काढली आम्ही म्हाता म्हातारी नाही का.
हां.
काय करायचं, पोरग जातं इथं कामाला.
बर, ह्याच्या आधी ह्याच्या आधी तुम्ही कधी ग्रामपंचायतीला अं, बावड्याच्या कागदपत्र दिले का घरकुलासाठी?
नाही नाही दिलं. उगाच काय.
नाही ना दिले.
नाही नाही, काय नाही, काय नाही, तसलं कोणी येत नाही त्यांना काय ती मतासाठी आम्हाला चांगली बोलते, मत
ग्रामसेवक तुमच्याकडे येत नाही तुम्हाला विचारायला घरकुल पाहिजे का तुम्हाला आवश्यक?
फक्त
होय.
झालं की जा.
एकदा एकदा इलेक्शन झालं की विषय संपला.
हो, परत चाललं तर गाडी उभा करत नाही ती. आणि गा मतदान असलं की कसं होईल, आजी आहे माझी म्हणून हाताला धरून येते ती.
पाया पडत्याल. हा हा हा.
हा,
आणि मतदान स- झालं की आजी बी गेली, सगळंच गे.
कोणी नाही मग सगळं गेली आजी नाही.
जागा ही तुमच्या नावची आहे ना?
हा, हाय की आमच्या पोराच्या नाव
बर बर, तुम्हाला
बरं.
पोराच्या नाव.
घरकुल बांधायला जागा ही तुमची आहे ना?
हा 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 हाय.
बर बर बर, ठीक.